हॅलो फ्रेंड्स, मी प्रीती मंचरे स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Priti's Audio Book. भाग्य दिले तू मला ह्या कथेचा आज आपण भाग बेचाळीस ऐकणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. त्याआधी ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज लवकर करून घ्या. भाग्य दिले तू मला भाग बेचाळीस. शौर्य, नक्की काय झालंय? कशासाठी सर्वांना इथे जमा केलं आहे? काका प्रश्नार्थक नजरेने त्याच्याकडे पाहत म्हणाले. थोडा वेळ काका, समजेल तुम्हाला आणि सर्वांनाच, शौर्य रिलॅक्समध्ये म्हणाला. ईशा आणि नंदिनी मात्र थोड्या टेन्शनमध्ये होत्या. शौर्य, काही महत्त्वाचं आहे का? तुम्ही मिस्टर मेहतांनाही इथे बोलावून घेतलं. कंपनीमध्ये काही प्रॉब्लेम झालाय का? आता पप्पाही म्हणाले. मेहता हे त्यांचे पार्टनर होते, त्यामुळे त्यांना ती शंका येत होती. आधीच नंदिनीच्या काळजीत ते रात्रभर नीट झोपले नव्हते. त्यांना शौर्यशी त्याबद्दलही बोलायचं होतं, पण शौर्यने घरी आल्याबरोबर सगळ्यांनाच हॉलमध्ये जमा केलं होतं आणि आता तो काही सांगतही नव्हता. एक मिनिट पप्पा, सगळं काही सांगतो. रॉकी, घेऊन ये त्यांना, शौर्य पप्पांना म्हणाला आणि त्याने रॉकीला इशारा केला. येस बॉस, रॉकी म्हणाला आणि लगेच बाहेर पडला. आता सगळेजण दरवाजावर नजर लावून बसले होते की रॉकी नक्की कोणाला घेऊन आत येतोय. पुढच्या पाच मिनिटांमध्ये रॉकीसोबत दोन बॉडीगार्ड आणि त्या दोघांना घेऊन आत आले. त्यांना पाहून सगळ्यांचेच डोळे विस्फारले. मिस्टर मेहता तर ताडकन उठून उभे राहिले, तर काकींचे डोळे मात्र टचकन पाण्याने भरले. काकासुद्धा शॉकमध्ये समोर पाहत होते. कारणही तसंच होतं. समोरून दोन बॉडीगार्ड निखिल आणि सोबत नता नताशाला घेऊन आत येत होते. दोघांच्याही शरीरावर ठिकठिकाणी जखमा होत्या. चेहरा सुकला होता, आकसला होता, ओठसुद्धा पूर्ण सुकले होते. त्यांच्या शरीरात जणू जीवच नाही अशी त्यांची अवस्था झाली होती. नताशा! मिस्टर मेहता जे शॉकमध्ये गेले होते ते लगेच आपल्या मुलीकडे धावले आणि त्यांनी तिला मिठीत घेतलं. पप्पा! नताशा आता त्यांच्या मिठीत शिरून रडू लागली. कालची भयान रात्र तिच्या अंगावर अजूनही भीतीने काटे आणत होती आणि ते आठवून अजूनही ती थरथरत होती.
निखिल, तू ठीक आहेस ना? घे पाणी पी. काका आणि काकीनेही निखिलला सोफ्यावर बसवलं आणि समोर जगमध्ये असलेलं पाणी ग्लासात ओतत काकींनी त्याला पाजलं. त्याने अधाशासारखं घटाघट ते पाणी संपवलं. इकडे मिस्टर मेहतांनीही तिला जवळ बसवून पाणी पाजलं. ती सुद्धा जणू खूप दिवसांनी पाणी पीत असल्यासारखं एका मागोमाग एक ग्लास भरून पाणी पीत होती. त्या दोघांची ती अवस्था पाहून शौर्य आणि रॉकी सोडले तर सर्वजण गोंधळून गेले होते. तर ईशा आणि नंदिनी मात्र अजूनही घाबरून एकमेकींकडेच पाहत होत्या. दोघींनी एकमेकींचे हात घट्ट पकडले होते. शौर्य, काय आहे हे सगळं? ह्या दोघांची ही अवस्था कशी झाली? त्याला एवढं शांत बसलेलं पाहून पप्पा जरा आवाज चढवतच म्हणाले, तुम्ही त्यांना काय विचारता आहात दादा? ह्या दोघांना त्यांचीच माणसं घेऊन आलेत ना? म्हणजे यांची ही अवस्था शौर्यनेच केली असणार. बघा काय अवस्था करून ठेवली आहे माझ्या मुलाची. काकी डोळ्यात पाणी आणून निखिलच्या डोक्यावरून हात फिरवत आणि शौर्यकडे रागात पाहत म्हणाल्या, सुचिता, काय बोलत आहात तुम्ही हे? शौर्यची माणसे त्यांना घेऊन आले म्हणजे त्यांनीच काही केलं असेल याचा अर्थ असा तर होत नाही ना? एवढा वेळ शांतपणे सगळ्यांचं बोलणं ऐकणाऱ्या मॉम थोड्याशा वैतागून काकींना म्हणाल्या. काकी काही बोलणार तेवढ्यात, हो, मीच केली आहे त्यांची ही अवस्था, त्या दोघींना मध्येच तोडत शौर्य अचानक म्हणाला आणि त्याचं ते बोलणं ऐकून सगळेजण शॉक झाले. तर इकडे निखिल आणि नताशा ह्या दोघांच्या डोळ्यात परत एकदा राग जमा झाला. शौर्य, काय बोलताय तुम्ही हे? तुम्ही तुम्ही हे सगळं केलं, पण का? पप्पांचा सुद्धा त्यांच्या कानावर विश्वास बसत नव्हता. तसे ते अविश्वासाने त्याच्याकडे पाहत त्याला विचारत होते. अहो, तुम्ही त्यांना काय विचारता? आपले शौर्य असं कधीच नाही करू शकत. शौर्य, तुम्ही खोटं बोलताय ना? मॉमचा तर अजूनही त्याच्या बोलण्यावर विश्वास बसत नव्हता, म्हणून त्या परत एकदा त्याला विचारत होत्या. पण त्यांचं बोलणं ऐकून इकडे काकीला मात्र राग आला. वा दीदी, इथे माझा मुलगा अर्धमेला झालाय. तुमचा मुलगा स्वतःहून कबूल करतोय की त्यांनीच निखिलची ही अवस्था केली, तरीही तुम्ही बोलताय की शौर्य असं करूच शकत नाही. निखिल कोणीच नाही आहे का हो तुमचा? त्याच्याबद्दल तुम्हाला काहीच वाटत नाही का? बघा त्याची एकदा अवस्था, तुम्हाला वाईट नाही वाटत? काकी डोळ्यात पाणी आणून संतापून मॉमला बोलल्या.
शौर्य, मान्य आहे निखिल पैसे उडवतात, पबमध्ये जाऊन अय्याशी करतात, पण त्याचा अर्थ असा नाही की तुम्ही त्यांना वाटेल ती शिक्षा द्याल. कितीही झा काही झालं तरी मुलगा आहे तो आमचा. काका आवाज शांत ठेवत शौर्यला म्हणाले. नताशा बाळा, नक्की काय झालंय सांगशील का मला? हां? मिस्टर मेहतांनी आता डायरेक्ट नताशालाच विचारलं. नताशा काही बोलणार तेवढ्यात तिला काय विचारता काका, मी सांगतो ना. माझ्या सो कॉल्ड मोठ्या भावाने आम्हाला दोघांना पूर्ण रात्र अन्न पाणी आणि लाईटशिवाय त्या अंधाऱ्या खोलीत बांधून ठेवलं होतं. वरून कॉक्रोच, मच्छर आणि उंदरांना आमच्यावर सोडलं होतं. श्वास पण मुश्किलीने घेत होतो आम्ही. यावेळी निखिल शौर्यवर एक कटाक्ष टाकत रागात म्हणाला. आणि इकडे त्याचं बोलणं ऐकून मात्र शौर्यच्या ओठांच्या कडा मात्र रुंदावल्या, कारण निखिल त्याला झालेला त्रास सांगत होता आणि हेच तर शौर्यला हवं होतं. जो त्रास त्या दोघांनी नंदिनीला दिला होता तेवढाच किंवा त्याच्यापेक्षाही जास्त त्रास त्याला त्या दोघांना द्यायचा होता. काय आहे ना माझ्या लाडक्या लहान भावा, आपण जे पेरतो ना नेहमीच तेच उगवत असतं. जर बाभळीचे काटे पेरशील तर त्याला फळं कुठून येणार? काटेच येणार ना, आणि ते टोचणार सुद्धा. शौर्य निखिलवर नजर रोखत आणि थोडासा रागात म्हणाला. आणि त्याचं बोलणं ऐकून निखिलला अचानक काहीतरी क्लिक झालं. शौर्य अजूनही रोखून त्याच्याकडे पाहत होतो होता. आता मात्र निखिलच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला. काय झालं, आठवलं का काही? की मी परत एकदा आठवण करून देऊ? डोंट वरी, त्यापेक्षा एक काम करतो, सगळ्यांना मी डायरेक्ट व्हिडिओज दाखवतो ना, म्हणजे कसं तुझेसुद्धा कष्ट वाचतील. शौर्य एक भुवई उंचावत निखिलला म्हणाला. आणि आता मात्र निखिलने आवंडाच गिळला. त्याच्या कपाळावर हळूहळू घाम देखील जमा होऊ लागला. त्याने समोर टेबलवर असलेला पाण्याचा मग उचलून डायरेक्ट तोंडालाच लावला आणि घटाघट पाणी प्यायला सुरुवात केली. तो काय वागतोय हे त्याचं त्याला सुद्धा समजत नव्हतं, कारण घाबरलाच तेवढा होता. बाकीचे सगळे गोंधळून निखिलकडे पाहत होते.
शौर्य, कसला व्हिडिओ? कशाबद्दल बोलत आहात तुम्ही? आम्हाला समजेल असं बोला जरा. पप्पा शौर्यचं बोलणं न समजून म्हणाले. तसं शौर्यने रॉकीला एक इशारा केला. रॉकीने होकारार्थी मान हलवली आणि पुढच्या काहीच वेळात तिथे व्हिडिओ पाहण्यासाठी पूर्ण सेटअप लावण्यात आला. एवढ्या वेळात निखिलची चुळबुळ मात्र सुरू झाली होती. नक्की व्हिडिओमध्ये काय आहे त्याला माहीत नव्हतं, पण नक्कीच त्याच्या विरोधात काहीतरी आहे एवढी खात्री त्याला पटली होती. शौर्य ज्या कॉन्फिडन्सने बोलत होता, वागत होता ते पाहून आज आपलं पितळ उघडं पडणार हे मात्र निखिलला कळून चुकलं होतं. रॉकीने सगळा सेटअप केला. तसे सगळेजण आता समोर असलेल्या स्क्रीनकडे पाहत होते. शौर्यने रॉकीला इशारा केला तसं रॉकीने प्ले बटन दाबलं आणि आता समोर एक व्हिडिओ प्ले झाला. सगळे लक्षपूर्वक तो व्हिडिओ पाहत होते. यावेळी शौर्यची नजर मात्र नंदिनीवरच खिळली होती. समोर चालू असलेला व्हिडिओ पाहून तिची काय रिॲक्शन असेल हे शौर्यला जाणून घ्यायचं होतं. पण जसा व्हिडिओ सुरू झाला तसा मात्र निखिलच्या चेहऱ्यावरचा रंग परत एकदा उडाला. तो डोळे विस्फारून समोर पाहू लागला. सोबतच नंदिनी देखील आश्चर्याने पाहू लागली, कारण हा व्हिडिओ शौर्यच्या ऑफिसमधला होता. ज्या दिवशी नंदिनी शौर्यची माफी मागायला त्याच्या ऑफिसमध्ये गेली होती. समोर व्हिडिओमध्ये नंदिनी शौर्यच्या केबिनमध्ये जाताना दिसत होती. मध्ये काही वेळ निघून गेला आणि परत पंधरा मिनिटांनी ती बाहेर येताना दिसली. जाताना ती थोडीशी घाबरलेली वाटत होती, तिच्या चेहऱ्यावरूनच समजत होतं. पण येताना मात्र ती रडत होती आणि ते सगळं पाहून नंदिनीला परत एकदा तोच दिवस आठवला आणि शौर्य तिच्यासोबत जे जे वागला होता ते सगळं सुद्धा आठवलं. ते सगळं तिच्यासमोर एखाद्या चित्रपटासारखं झरझर निघून गेलं. तिचे डोळे तिच्याही नकळत पाण्याने भरले, कारण तिच्या आयुष्यातली सगळ्यात वाईट आठवण होती ती. नकळतपणे तिच्या जखमेवरच्या खपल्या निघत होत्या. शौर्य तिच्याकडे पाहत होता. तिचे भरलेले डोळे पाहून त्याला वाईट वाटत होतं. पण पण इकडे व्हिडिओ जसजसा पुढे गेला तसतसं मात्र आता सगळ्यांचेच डोळे विस्फारत होते, कारण नंदिनी रडत ऑफिसच्या बाहेर निघाली होती. आणि त्याचवेळी ऑफिसमधले सगळे लाईट्स अचानक बंद झाले. काही कळायच्या आत नंदिनीला कोणीतरी स्टोअर रूममध्ये लोटलं. तिला तर ओरडण्याची संधीसुद्धा मिळाली नाही.
आणि दुसऱ्या क्षणी दरवाजा बंद झाला. दरवाजा साऊंड प्रूफ होता. कदाचित हे त्या व्यक्तीला माहीत असावं, म्हणूनच नंदिनीच्या ओरडण्याचा आवाज कोणालाच बाहेर आला नाही. ती आतून ओरडत होती, पण कोणाला याची भनकसुद्धा नव्हती. समोर त्या व्यक्तीची पाठमोरी आकृती दिसत होती, त्यामुळे कोणालाच त्याचा चेहरा दिसत नव्हता. पण जसा तो व्यक्ती मागे वळाला तसं आता व्हिडिओमध्ये त्या व्यक्तीचा चेहरा देखील स्पष्ट दिसू लागला. आणि तो चेहरा पाहून इकडे काका आणि सोबत काकींनीही तोंडालाच हात लावला. निखिल मात्र आता स्तब्ध झाला आणि त्याने डोळे घट्ट मिट मिटून घेतले, कारण तो दुसरा तिसरा कोणी नसून स्वतः निखिलच होता. त्या व्हिडिओमध्ये निखिलला पाहून नंदिनी तर मटकन खालीच बसली. आपण जे पाहतोय ते सत्य की भास तिला समजत नव्हतं. म्हणजे तिला स्टोअररूममध्ये बंद करणारा निखिलच होता. एवढ्या दिवस ती शौर्यला गुन्हेगार समजत होती, पण प्रत्यक्षात यात त्याचा काहीच हात नव्हता. हे सगळं समजताच आता तिच्या डोळ्यातून पाण्याची धार वाहू लागली. ईशाने पुढे होऊन पटकन तिला आपल्या मिठीत घेतलं. निखिल, काय आहे हे सगळं? तुम्ही नंदिनीला स्टोअररूममध्ये बंद का केलं होतं? काका जोरात निखिलवर ओरडले आणि ते पाहून काकी मध्ये पडल्या. अहो, त्या काही बोलणार तसं काकांनी त्यांना मध्येच अडवलं. तुम्ही गप्प बसा सुचिता, मी त्यांच्याशी बोलतोय ना. आज तुम्ही त्यांना पाठीशी घालणार नाही, समजलं? काका काकींना जरबेच्या आवाजात म्हणाले. तशा काकी घाबरून दोन पावलं मागेच गेल्या आणि गप्प बसल्या. बोला निखिल, तुमचा काय संबंध आहे इथे? तुम्ही का वागलात त्यांच्याशी असं? का बंद केलं तुम्ही त्यांना? काका परत एकदा निखिलला जाब विचारत होते. आता मात्र त्यांच्या प्रश्नांनी निखिल पुरता वैतागला होता. हो हो केलं मी नंदिनीला स्टोअररूममध्ये बंद, कारण मला हवी होती ती. माझं प्रेम होतं तिच्यावर. निखिल डोळे घट्ट मिटत जोरात ओरडला आणि त्याचं बोलणं ऐकून इकडे नंदिनीने झटकन मान वर करून त्याच्याकडे पाहिलं तर काकी आणि मॉमने तोंडालाच हात लावला. नंदिनी भरलेल्या डोळ्यांनी ईशाकडे पाहत होती. तसं ईशाने आता आवंडा गिळत तिच्याकडे पाहिलं. निखिलचं तर ईशावर प्रेम होतं ना, मग मी कुठे आले मध्येच? नंदिनीच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह होतं. आता ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं ईशा देऊ शकत होती किंवा मग निखिलच देऊ शकत होता. कथेचा हा भाग इथेच संपतो. भेटूयात कथेच्या पुढच्या भागात. तोपर्यंत कथा आवडत असेल तर लाईक, शेअर आणि कॉमेंट करून तसं जरूर कळवा.